अमरावतीच्या दोन युवकांवर दर्यापुरात प्राणघातक हल्ला. कमरेत अडकलेला चाकू घेऊन तो पोहोचला इरविन रुग्णालयात. नातेवाईकाकडील साक्षगंधाच्या कार्यक्रमासाठी दर्यापूरला गेलेल्या अमरावतीच्या दोन तरुणांवर चाकूने प्राणघातक हल्ला करण्यात आला. ही घटना 25 एप्रिल रोजी सायंकाळच्या सुमारास घडली. फैजुद्दीन उर्फ बाबा एजाजदीन वय 26 व शेख नुरा शेख इरफान वय 19 राहणार यास्मिन नगर, नागपुरी गेट पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या जखमींची नावे आहेत. यांना काही नागरिकांच्या मदतीने दर्यापुरातील उपजिल्हा रुग्णालयात प्रथम दाखल करण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांना पुढील उपचारासाठी अमरावतीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात रेफर करण्यात आलं. जखमींपैकी एका तरुणाच्या कमरेत चाकू अडकलेल्या अवस्थेत असल्यामुळे त्याला तत्काळ ऑपरेशन थिएटरमध्ये नेण्यात आलं. फैजुद्दीन उर्फ बाबा एजाजुद्दीन व शेख नुरा शेख इरफान हे दोघेही 25 एप्रिल रोजी आपल्या नातेवाईकांकडील साक्षगंधाच्या कार्यक्रमात दर्यापूरला गेले होते. या ठिकाणी अमरावतीच्या युवकांसोबत काही कारणास्तव त्यांचे वाद झाले. वाद विकोपाला गेल्यानंतर फैजुद्दीन व शेख नुरा यांच्यावर थेट चाकूने हल्ला करण्यात आला. अमरावतीच्या युवकांनी फैजुद्दीनवर हल्ला केल्यानंतर त्याला वाचवण्यासाठी शेख नुरा इरफान गेला असता त्यालाही मारहाण करण्यात आली. या मारहाणीत तो किरकोळ जखमी झाला. यानंतर दोघांनाही अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात औषध उपचार करण्यासाठी दाखल करण्यात आलं. त्यावेळी एका तरुणाच्या कमरेत चाकू अडकला होता. त्यामुळं डॉक्टरांनी त्याला तत्काळ ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं आणि त्याच्या कमरेत अडकलेला चाकू बाहेर काढला. यामुळे त्याचा जीव वाचला, परंतु त्याची प्रकृती गंभीर असल्याचं समजतं. या घटनेचा पुढील तपास दर्यापूर पोलीस करत आहेत.